शेणवे पंचायत समिती गणात जनरल महिला आरक्षण. सौ कोमल कुलदीप पडवळ पंचायत समिती इच्छुक उमेदवार. कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष. अस्नोली जिल्हा परिषद गटातील शेणवा पंचायत समिती गण. आत्ताच्या घडीला आपण एक राजकीय ब्रेकिंग शहापूर तालुक्यातील शेणवा येथून पाहतोय. शेणवा पंचायत समिती गणातून सौ कोमल कुलदीप पडवळ ह्या इच्छुक उमेदवार आहेत. शहापूर तालुक्यातील आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेणवा गणातून सौ कोमल कुलदीप पडवळ यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपली तयारी दर्शवली आहे. सौ कोमल पडवळ या सामाजिक कार्यकर्ते किसन शेठ पडवळ यांच्या सुनबाई असून स्थानिक पातळीवर समाजकार्यात सक्रिय असून विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग उल्लेखनीय राहिला आहे. या इच्छुक उमेदवारीमुळे अस्नोली गटातील शेणवा पंचायत समिती गणातील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये देखील त्यांच्या उमेदवारीबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे.